आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरण, भाजप नेत्या चित्रा वाघ आणि आमदार सुलभा गायकवाड यांची कोळशेवाडी पोलीस ठाण्यात भेट, नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी मागणी. कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण समाज हादरून गेलाय. या प्रकरणी भाजप नेत्या चित्रा वाघ आणि कल्याण पूर्वेच्या भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात भेट देत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी चित्रा वाघ यांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करत म्हटलंय की ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या नराधमाला फाशीचीच शिक्षा व्हायला हवी होती. आम्ही पीडित कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. नराधमाला कठोर शिक्षा. चित्रा वाघ यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जर शक्य असतं तर त्या नराधमाचा चौरंगा केला असता, मात्र संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही फाशीची शिक्षा सुनिश्चित करू. आरोपीला मनोरुग्ण असल्याचं सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरांचा शोध घेण्याचं आश्वासन देत अधिक तपास करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. देव मुलीच्या संरक्षणासाठी ते काम करत आहेत. या विकृत व्यक्तींना राज्य सरकार कदापिही मोकळे फिरू देणार नाही, असं वाघ यांनी नमूद केलं.
काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्यासुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे. त्या परिवाराची आम्ही भेट घेतली गेल्या 4 दिवसांपासून. मला वाटतं बरेच याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार आणि सगळी टीम ही त्यांच्या संपर्कात होती. पोलिसांकडनं सुद्धा माहिती घेतली आहे. अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीचं होणार हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय. असे विकृत लांडगे समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसतायत, त्यांना ठेचून काढायची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही संपूर्णपणे परिवाराच्या सोबत आहोत, सरकार परिवाराच्या सोबत आहे, पोलीस परिवाराच्या सोबत आहेत. असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये त्यामुळे आम्ही सगळेजण काम करतच आहोत. मला तिथे भेटलेल्या महिलांनाही मी सांगितलंय की तुम्हाला काही संशयास्पद त्या ठिकाणी आठवलं, दिसलं, कोणी नवीन आलेलं दिसलं, काही वेगळ्या नजरेची लोकं दिसली, तात्काळ 112 वर फोन करून पोलिसांना इन्फॉर्म करा. शेवटी आपल्यालाही त्यांना मदत करायची आहे, त्यांच्या माध्यमातून ही गुन्हेगारी आपल्याला मोडीत काढायची आहे. या सगळ्या लांडग्यांना ठेचून काढायचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये निश्चित होईल. मुलगी गेली त्याचं अतीव आम्हाला असं दुःख आहे की आम्ही त्या मुलीला वाचवू शकलो नाही, परंतु ज्या हरामखोराने हे काम केलंय आणि त्याला मदत करणारी त्याच्या सोबतची त्याची बायको, हिला सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी ताबडतोब आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आत्ताच मी पोलिसांना विचारलं, कोर्टात नेलं होतं, 2 तारखेपर्यंत PCR आहे. पुन्हा एकदा विश्वासाने मी तुम्हाला सांगते की या हरामखोराला फाशीच होणार. यांची विकृती मोडून काढल्याशिवाय महाराष्ट्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे शांत बसणार नाही.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.